न वाफवता करा क्रिस्पी अळूवडी. गुजराती पद्धतीच्या आंबट-गोड अळूवडीची खास पारंपरिक रेसिपी. सणावाराला पुरणपोळी, श्रीखंडपुरी, मसाले भात, कुरडई, आमरस आणि चटण्या व्यतिरिक्त अळूवडी आवडीने खाल्ली जाते. अळूवडी खवय्या वर्ग फार मोठा आहे. अळूवडी व्यतिरिक्त काही लोक अळूचं फतफदं किंवा अळूची भाजी करतात, पण अधिक करून लोक अळूची वडी हमखास खातात. अळूची पानं फक्त चवीलाच नसून आरोग्यासाठीही फायदेशीर ठरते. अळूच्या पानामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम मोठ्या प्रमाणावर असते, ज्यामुळे पचनासंबंधीचे विविध विकार, सांधेदुखी दूर करण्यासाठी प्रभावी ठरते. आतापर्यंत आपण महाराष्ट्रीयन पद्धतीची अळूवडी खाऊन पाहिली असेल, पण कधी गुजराती स्टाईल अळू अळूवडी करून पाहिली आहे का? चवीला भन्नाट, बनवायला सोपी ही कुरकुरीत रेसिपी काही मिनिटात तयार होते. गुजराती पद्धतीची क्रिस्पी अळूवडी करण्यासाठी लागणारे साहित्य: बेसन, तांदळाचं पीठ, धने, जिरे, बडीशेप, लवंग, दालचिनीचा तुकडा, हिरवी मिरचीची पेस्ट, आलं पेस्ट, हळद, लाल तिखट, हिंग, ओवा, मीठ, गरम मसाला, पांढरे तीळ, पापडखार, तेल, चिंचेचे पाणी, गूळ आणि पाणी. कृती: सर्वप्रथम एका मोठ्या बाउलमध्ये अडीच कप बेसन आणि तांदळाचं पीठ घ्या. आता गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवा. त्यात एक छोटा कप धने, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, सहा लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा घालून मसाले भाजून घ्या. मसाले भाजून घेतल्यानंतर एका खलबत्त्यात काढून घ्या व कुटून मसाला तयार करा. कुटून घेतलेला मसाला पीठ काढून घेतलेल्या बाउलमध्ये काढून घ्या. नंतर त्यात एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा आलं पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चिमूटभर हिंग, एक चमचा ओवा, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा पापडखार आणि दोन चमचे कोमट तेल घालून साहित्य चमच्याने मिक्स करा. आता एका बाउलमध्ये चिंचेचे पाणी घ्या. त्यात अर्धा कप केलेला किसलेला गूळ घालून मिक्स करा. तयार पाणी मिश्रणात ओतून हाताने मिक्स करा. साहित्य मिक्स केल्यानंतर त्यावर झाकण ठेवा. दहा मिनिटांनंतर त्यात थोडं पाणी घालून मिक्स करा.
बॅटर रेडी झाल्यानंतर आळूची पानं पानं घ्या, त्याची देठ काढून स्वच्छ धुवून पसरवा. पानाची उलटी बाजू चॉपिंग बोर्डवर पसरवा. त्यावर थोडं बॅटर एकसारखे लावावे. त्यावर दुसरे पान लावून त्या पानालाही मिश्रण लावावे. मग ही पाने गोलाकार वळून घ्या व धारदार सुरीने वड्या पाडाव्यात. दुसरीकडे कढई गरम करण्यासाठी ठेवा. त्यात तळण्यासाठी तेल घाला. तेल गरम झाल्यानंतर त्यात वड्या सोडून खरपूस तळून घ्या. अशा प्रकारे गुजराती पद्धतीची क्रिस्पी अळूवडी खाण्यासाठी रेडी.